एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
हे banai पशु पक्ष्यांचं गाव ना, त्या गावामध्ये त्यांची
हा घर
बारके बारके आवाज येत रे ना पिल्ल. ही म्हणजे ज्या चिमण्या आहेत ना सुगरणी.
अहो चौदा पंधरा घर कुटी बनवल्यात त्यांनी, वरीशूक बनवल्यात बघा ना कसली वाढ.
हा <laughs>
आणि मग त्याला असं खालनं वर जायचं आणि वरनं परत खाली यायचं बसायला, दरवाज्यातनं वर जायचं.
दरवाजातनं
आणि मग असं हे करून बघ बनवल्यात किती गोड होती.
काय बघा ना किती पशु पक्षाला किती ज्ञान आहे.
आपल्याला नाही बन आपल्याला नाही जमणार त्या तसं बनवायला.
हा
इनलय बघ कसं त्यांनी
हे झाड म्हणजे खैराचं आहे.
मंजूळ इनलय.
एक कोट त्यांचं पडलंय पण खाली.
हवा हवा ते तुटलं असन वाऱ्या बिऱ्याने.
हम्म बाणायचं आता बैल बघायचं चाललंय.
बैलगाडा शिरत आहे काय
हा
बैलगाडा?
कुठं आहेस रे बैल?
अहो हा का इथं एक बैल आहे बर, बारीक आहेत अजून बैल.
हा जोडी आहे ना.
हा खोंड आहेत खोंड. ती बैल आहे ना अशी घ्यायची त्यांना, आणि मग इथं दोरी बांधायची आणि मग ही अशी वाढायची मोर.
हं
आणि मग चाललं मग माग अशी वा वाफ कसं पडत्यात असं ह्याच्या ह्या एक सारखं असतं ना त्याने मग त्या वावरात वाफ पडणार.
हा
फुफुट्याव फुफुट्याचा जागा असला का त्याच्यावर फिरवायचं हे.
यालाचं नाव काय आहे?
कावळी.
याचं आसाड पण बनवायची रे बैल.
हा का आणि घ्यायचं पुन्हा ते तसलं जाप बनवायची. आपलं ते टोपली बनवतात ना, काय म्हणायचं काय काढ समाज ना त्यो ते ह्या काय ह्याचा जाप बनवायचा.
हा हा नाही नाही पहिले ते आसाड पण बनवायची नाही दसऱ्या टायमाला,
हा असा बनवायची बनवायची.
बैल पोळ्या टायमाला, आणि ते आसाड वाजवायचं. मी वाजवलं ते.
अजून एक बैल इथं कुठं दिसला होता बैल, त्या तिथे एक बारीक आहे.
हम्म त्या तिकडं पण आहे ती शिळे वालकामली तिकडं. हे बरंच का इथं कावळ्याचं याल इथं. आणि ह्याला काय म्हणजे शेरड मेरड खात नाहीत.
खातच नाही त्याला.
काय काय अशा वनस्पती आहेत की त्याला काहीच खात नाही. आता बाणायचा काहीतरी प्रयोग चाललाय. आता बघू आता banai काय बनवते, मला पण नक्की माहिती नाही banai आता काय बनवते.
आता तुम्हाला बघाय भेटल.
हम्म.
काय ग बाई.
इथं बारीक फरशा लुडून पण उगावला रे बाण आहे.
हा आहे ना, आहे आहे फारशा लिडू हाय.
हे बघ खाली ही बरीच काय झाडं आहेत आणि पांढऱ्या फळाची झाडं, परत कावळीचं याल, बोराट्या, खैर, हिवर बरीचशी झाडं आहेत ही.
चेंडू कसा करते ते दाखवते तुम्हाला.
हा ना.
हा ते एक बैलगाडा शहरात भेटली. बैला पाय द्यायचा थांबा.
हम्म.
इथं दोन बैल आहेत ना. आता इथं असं मस्त असं फरशी आहे, खडू घे खडू.
हा तर मेंढरा चारीत चारीत हे चालले आता बाणायचं.
आणि मग हे चिक पाडला की असा पांग व्हायचा, त्याचा चेंडू बनवायचा.
हा
आता त्याला चेंडू म्हणजे मी ते चेंडू आठ दिवस बनवत होती. म्हणजे गोड्या का गेलं की फक्त ध्यान काय गोड्याला दचकाला घालायचं आणि कावळ्या कुठे आहेत ते शोधायच्या.
कोकणामध्ये नाही ना कावळी झाडं याल?
असतात ना का नाही नसतात ना,
नाही रे, कोकणामध्ये नाही. दुसरं सगळं यायला असतात कोकणामध्ये, कावळीचे यायला नसतात.
असं आहे का? मग चिक कसा येतोय,
हे यालाचा प्रकार आहे. जर झाड भेटलं तर ते झाडाच्या शेंड्यावर जाणार. किती जेवढं झाड उंच असेल तितक्या लांब जातात. जसं दावसाडाचं याल चढत्यात तसं कावळीचं याल पण हे एकदम झाडासंगच स्पर्धा करतात आणि झाडाच्या वर शेंड्यावर जातात ते.
शेंड्यावर जात्यात, आख्या झाडाला मारतात बरं ते.
कसलं झाड असू नये तुमचं.
हे असा चिक पाडायचा पण चिक थोडाच पडतो, मग ते म्हणजे लय लागतं त्याला, तवा ते होणार. एवढीशाने काय व्हायचंय तवा असा पांगवून.
जोडे लावायला चाललं काय बैलांच्या जोडे?
आ <laughs> बैल तोडावल्यात आता झोपलेलं शिळवाटीचं.
हां.
हे चिक वाळल्याशिवाय त्याचा चेंडूच होत नाही. आता इकडून वाळलेलं आहे ना, हे असं करायचं. हे आता असं हळूहळू हळूहळू गोल करून गोल करीत गोल करीत घ्यायचं.
लवची मग ते कर म्हणा लवची मग
हा चेंडू होता खरंच म्हण.
हा
तुम्हाला काय खोटं वाटतंय काय माझं? लय दिवस लागन याला मोठा करायला चेंडूच्या मापाला.
हम्म.
<laughs> असला
अख्खं गोळा केला ना त्याने.
अख्खं केलं का मग किती निबर झाले आता बघा.
बरोबर
आपटून बघा घेऊ का.
पाहिलं
<laughs>
बरोबर दाव
गावणार बी नाही गेला तर गमन जाईल. काळा दिसायला ना दगडासारखा. अरा सहज उठतो का नाही तर लगेच गमून जाईल, ध्यान ठेवा.
हा
पडतोय
फरशी लय भारी उडवला.
लय भारी उडून वाटतं. सागरला खेळायला नेऊ आता. आ कलर कलर लावू आपण याला.
कोहा घातली की मेंढर पाण्याच्या दिशेने जोरात पळाली. डोंगरावरून आता खाली उतारली मेंढर. कुवा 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 पाणी पिती रे आता मेंढर. कुवा कुवा कुवा. जरा गुरबुड बनी काय ठिकाणी पाटलंय पाणी आटलंय, काय ठिकाणी आहे खेकडाच पिरो बारक. सकाळी मेंढर तिकडं चाराय नेली होती रानात आणि आता इकडं आणली ते जरा इथं पाला पाडायचा त्यांना खायला. तर ही वावरं आता मोकळीच इथं, कारण ह्या वावराने दाना मेथी केली होती. पाऊस जास्त असल्यामुळं ही वावर पाण्याने फुल भरली आणि मग ती मेथी आणि धन हे पाण्यातच गेलं. तर हे पण अगदी फुल पाण्याने तुडुंब भरली. हा आता जरा बाजरीला पाणी दिले त्यामुळं पाणी खाली गेले, नाही तर मग पाणी फार तोंडाबरोबर असतं. बा नाही पण इकडं वरच्या वावरामध्ये होती भेंडीच्या. बाणायला हाळे मारली की बाणाय लगेच हजर झाली. काय चाललंय बाणाय?
खत टाकतोय भेंडीला खत.
होय
हा कुठे जाणार पडायचं?
हे आहे इकडं जरा पाला पाडायचा. बाणाय काय बघते र?
पाणी बघते या विहिरीत पाणी, त्या पाण्यात मास कसं पोहत्यात गोड. पाणी कसलं भारी गोड.
का पण सोडलं होतं एकदा
हा कासव मामाने इकत आणलं होतं लोणंद वरनं पाण्यात, कारण का आणलं होतं तर कासव असल्यावर म्हणतात पाणी लय निर्मळ राहतं, त्याच्यामुळं मग लोणंद वरनं आणि दोन आणले होते अहो मामाने, आणि हिथं आणून मग सोडली होती विहिरीत.
विहिरीतलं पाणी एकदा स्वच्छ आणि
कसलं निर्मळ आहे बघा.
प्यायला भारी असतं.
तिथं बोर चाललाय काय तो?
हा बोर चाललंय.
बोरला थोडंच पाणी वाटतं, तेवढंच गावाना येतंय ना, पियापुरतं तर बागणार तेवढ्या पाण्याला.
हा येतं येते. किंवा आमचा शेतांचा परिसर. ही पहिली सगळी म्हणजे मेंढर शिरड चरायची शेतं होती. इथून वडा गेलता दादा म्हणलं, असा वरून वडा आलता डोंगरातनं. आणि तो इरीच्या आता इथं हिर आहे, इरीच्या त्या साईडनी ह्या बाजरीतनं असा सरळ खाली वडा निघाला होता, त्यामुळे इथं पाणी लांबून गोळा होतं.
आवा इथं पहिली विहीर म्हणजे बारीक डबार होतं वाटतं, डबार होतं का गबार गबार डबार नाही, डबार या मातीला खड्याला म्हणा दगडाला म्हणायचं वाटतं.
हम्म गबार ना, गबार म्हणतात नाही का, एवढी हिर खोल नाही.
गबारच होत, मी म्हणते डबार डबार या दगडांना म्हणतात वाटतं.
आता हे एरी जवळजवळ आमचं दहा बारा एकर बाग आहे ते, एवढ्याला विहिरीचं पाणी जातं दहा बारा एकर क्षेत्राला, चुलत्यांचं आमचं
माळाचं माळाचं केलं मळ, तसं मामाने माळाचं मळ केलं, माळाचं केलं मळ, सासू सुनाचं पिवळं ग, तसं मामाने माळाचं मळ केलं ताई नुसतं कसलं गोड. आता म्हणजे कसली काळजीच नाही राहिली की ह्या वावरात आता पाणी कसं न्यावं, त्या प्रत्येक वावरात दार, प्रत्येक वावरात ऊसवास, नुसतं बटन दाबायचं या आणि वावर भिजवायच्यात.
असं दादाने काम केलं सगळं.
आता बारकी पिलांची आई डालग्यात शिरली की पिलं त्याच्यात शिरायला लागली सगळी, उड्या मारू मारू. त्यांना आंधे उड्याच मारा येत नव्हत्या, आम्ही दररोज त्याच्यात घालतो धरून, आणि आता शिकल्या ते उड्या मारायला. आई शिरल्याच्या नंतरच ती शिरत्यात, नाही तर आई जवळ नाही डालग्यात शिरत तर ती पण डालग्यात शिरत नाही. तर आता हे असे एखादा वर उडी मारा एवढ्या उंच आहे ना म्हणून इकडं दगडाव मारतय या, मग दगडावून इकडं उडी मारायसाठी ते यांचं या. आता चार पाच राहिल्यात आहे खाली, ते बी हळूहळू जायला लागल्यात वर. सवय लागता लागता मग दररोज ती मनाने शिरणार. सगळी गेली एकटीकून दगडावून वर आलंय आता ते, ते पण दगडावून आलं पड्यातून.
काय म्हणतात बघ.
आत्याचं चाललंय डाळ बारडायचं, बरंच उशीर झालं तर डाळ बाराडत्यात ते. हे आपले सणाला कालवणाला बेसन पे पीठ दळायला होय आत्या.
हा, बेसन पीठ बी होतं पोळ्याला. पो सण आला की पो डा- पोळ्या करायला डाळ लागते. पोरांना बेसन पोळ्या काढायला तेव्हा बेसन करायचं.
सारत पोरांचे दररोज काय सुकच भाजी बनवायला लागते, त्याच्यामुळे या डाळीचा डाळ कांदा बी होतोय दळीत बेसन झुणका कवा पोळी बेसन पोळी. किती झालत हरभरा त्या?
हरभरा झालं दोन कट्ट झालं होतं.
दोन ना?
हा.
आणि ते लय वाळवून बिळवून ठेवायला लागतं नीट.
काय ऐंशी नव्वद किलो झालं होतं सगळं म्हणायचं.
होय. सगळी पिलं पण शिरली आता. घराच्या कामाला बी फरशीला घरात फरशी टाकायला माणसं आल्या तर त्याच्यामुळं कामदार ते त्यांनी आज दिवसभर एवढी फरशी टाकून घेतली. दादूच्या मागं मनी फिरतीच वाटतं. दादू मनीला दूध ठेववायचं तो का आली तुझ्या बरं. तिला बाळ झाले तर आता, त्याच्यामुळं मग दादूचं जास्त लक्ष आहे तिच्यावर, कारण तिथं त्या बाळांना दूध पाहिजे होतं, पण ती बारीक आहेत अजून पेत नाही. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबू. धन्यवाद.